कायदा व सुव्यवस्था नाही आहे फडणवीस असं म्हणतायत की जयंत पाटील सध्या नैराश्यामध्ये आहेत ते वारंवार सातत्यानं कायदा आणि सुव्यवस्थेचा उल्लेख करतात एखाद्या घरावरती गोळीबार झाला म्हणजे कायदा आणि सुव्यवस्था बिघडली असं कसं म्हणतात हे त्यांच्या दृष्टीने घरात जाऊन गोळ्या घातल्या की कायदा व सुव्यवस्था बिघडते रस्त्यावर गोळीबार झाला तर कायदा व सुव्यवस्था बिघडत नाही हे त्यांनी महाराष्ट्राचे गृहमंत्री म्हणून एक नवी स्टँडर्ड तयार केलं माझी हरकत नाही आणि मी निराश आहे असं वाटतं का मग भाषण करताना मी माझा उत्साह वाढायला लागला आता <laughs> त्यामुळे मी निराश होण्याचा प्रश्नच नाही आपण सगळे बऱ्यापैकी आमदार आता महायुतीसोबत लोकप्रतिनिधीतले आहेत अशा वेळी शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून नक्की कोणत्या बेसिसवर हा क्लेम होतो किंवा मतदारसंघ आपल्याकडे अर्थातच शक्ती प्रदर्शन करतोय आमदार कुठे गेले काही झालं तरी जनता आता जागा सोडायला तयार नाही जनता या सगळ्याला उबक जनतेला आलेलं आहे त्यामुळे आपले आमदार इकडं का गेले ह्याच्याविषयी खुमासदार चर्चा प्रत्येक मतदारसंघात चालू असतात त्यामुळं जनतेला अशा दलबदलू आमदारांच्याबद्दल प्रचंड तिरस्कार आहे त्यामुळे लोक आता वाटच बघत आहेत की कधी मतदानाचा दिवस येतोय त्यामुळे आमदार कुठे आहेत याला आता महत्त्व राहिलेलं नाही ते इरिलेवंट झालेले आहेत आणि दोन महिन्याने त्यांचे आमदार की संपणार आहे दोन प्रश्न आहेत एक म्हणजे बँकिंग चार्जेस बँकांना लावण्याची मुभा देण्यात आलेली आहे आणि त्यातनं या देशातल्या सामान्य जनतेच्या खिशातून हजारो कोटी रुपये दरवर्षी या बँकेकडं सुपूर्द करण्याची व्यवस्था निर्माण करण्यात आली कारण बँकेला खड्डा पडला तो का पडला तर धनिकांना कर्जमाफी देण्याचं उद्योगांना कर्जमाफी रिस्ट्रक्चरिंग करण्याचे फार उद्योग मागच्या काही वर्षात झाले आता दुसरा प्रश्न आपण जो विचारला की काय होता दुसरा प्रश्न अठरा रुपये अठरा बँकेत बँकिंग बँके बँकांमध्ये जे खड्डे पडले ते भरून काढण्यासाठी फी लावण्याची मुभा देण्यात आली हे अठरा रुपये दर महिन्याला जो एस एम एस येतात आपल्याला आपल्या अकाउंटवर काही ट्रान्झॅक्शन झालं तर त्याला अठरा रुपये चार्ज केले जातात बारा महिने गुणिले अठरा या देशात किती खाती आहेत त्याला गुणाकार करा तेवढे पैसे बँक व्यवस्थाला चार्ज करायची परवानगी देण्यात आली मुलीच्या मुली प्रेमापोटी त्यांनी राष्ट्रवादी फोडली तर दुसरीकडे उद्धव ठाकरेंनी मुलाच्या प्रेमापुटी त्यांची शिवसेना फुटण्यासाठी कारणीभूत ठरली दोन नकली पक्ष आहेत असं वारंवार ते उल्लेख करत महाराष्ट्रामध्ये सातत्यानं सहभागी सगळ्या भारताला आणि आता जगाला कळलेलं आहे हे दोन्ही पक्ष कुणी फोडले त्यामुळं त्यांच्या पक्षांतर्गत काहीच प्रश्न नव्हते पण मगाशी आपण जो प्रश्न विचारला सर्व तंत्राचा वापर करून हे दोन्ही पक्ष फोडलेले आहेत योग्य वेळी निर्णय घ्यायचा असतो म्हणून आम्ही आजच्या दिवसाची वाट बघत होतो नाही मला असं वाटत नाही की ह्याला काही वळण द्यावं पण सलमान खान हा हिंदी सृ चित्रपटसृष्टीतला एक मोठा अभिनेता आहे तोच जर सुरक्षित नसेल आणि त्याच्या घरापर्यंत येऊन गोळीबार होत असेल तर याचा अर्थ कायदा व सुव्यवस्था पूर्णपणाने ढासळलेली आहे हा असं सर सरकारची मी म्हणतोय ना सरकारचं लक्ष हे या देशातल्या लॉ अँड ऑर्डरकडे किंवा लोकांच्या संरक्षणाची काळजी घेण्याकडे नाही आहे हे पक्षफोडीचेच उद्योग फार चालतात त्यामुळं मूळ प्रश्नांच्याकडे काम होत नाही या देशात आणि राज्यात मग अशी भाषण झालेलं होतं त्यावेळच्या परिस्थितीत काय होतं मी कधीतरी वेळ मिळाल्यावर सांगेन आता बराच उशीर झालेला आहे अमोल मेटकरी यांनी ट्विट केले अमोल पवार बाहेरून आले बाहेरचे पवार हे खान त्यांना पदवी दिली खान आहेत पुणे कुणी अमोल मेटकरी कुणाला पदवी दिली अमोल कोल्हेंना पवार साहेबांची जेव्हा पत्रकार परिषद होती बाहेरून आलेले पवार असं त्याच्यावर चर्चा झाली एक सुमित्रा पवार यांच्यावर झाली त्यांना अश्वानावर झाले त्यानंतर त्यांनी ट्विट केलेलं आहे की हे बोर, बोर, ने, मला माहीत नाही मिटकरी ना काय म्हणायचं होतं हेच मला माहीत नाही त्यामुळे उगाच माहीत नसताना त्यांच्यावर बोलणं योग्य नाही तर मग काँग्रेस पक्ष नक्की त्यांना समजावून सांगेल अशी मला अपेक्षा आहे शेवटी त्यांना निवडणुकीसाठी उभं राहायचं होतं त्यांच्या पक्षाने तशी मागणी केलेली शिवसेना आणि काँग्रेस पक्षाच्या बऱ्याच चर्चा त्यावर झाल्या आणि त्या दोघांच्यात जी चर्चा झाली त्याचा निर्णय जाहीर करण्यात आला त्यामुळं ते दोन्ही पक्षांनी एकमेकाशी चल्ला चर्चा सल्लामसलत करून असे प्रश्न तयार होणार नाही त्याची काळजी घेतली पाहिजे